सासरा असेल, आपला मेहुणा असेल, यांना कुटुंबातलीच लोक म्हणावं लागेल ना. मग हे जर चुकीचं वागत असतील टकले अण्णा, तर आपण त्यांना दुरुस्त करायला पाहिजे का नाही? नाहीत करू शकत आपण. का? तेवढा आपल्यात दर्जा नाही. maharaj या मालकानं राक्षस दुरुस्त केले, मुक्त के. काय ताकद आहे maharaj, किती मोठी ताकद. बाळू महाराजाची चुलती जर तंबाखू खाता असेल तर तिनं त्यानं पहिली तिची तंबाखू सोडावा. का ती ऐकत नाही? ओरिजिनल वारकऱ्या इतका तुझा दर्जा नाही. दर्जा किती मोठा आहे. नाम चांगले चांगले माझे कंठी राहो भले, कपिकुळ उद्धरिले मुक्त केले राक्षसा. मांस खाणाऱ्या राक्षसांचा उद्धार केला. मला काही त्याचा जास्त अभ्यास नाही, पण पुराण वाचिलं म्हणून माहिती आहे. मला असं वाटतंय माणूस कोणीच हाडं खाऊ शकत नसेल. रे रे खरं बोल बरं, हाडं नाही खाऊ शकत कोणी. कसे पचतील त्याला हाडं? आठ राक्षस अष्टायम निशाचरो भक्षंती अस्तियाम पचंती जठरानलो तृप्ता वसाती जायते नैवं गांजा कसम लिखितम. हे काय गांजा फुकेन लिहिले का? त्यांचा जठराग्नी इतका भयानक होता, हाड पचवायची ताकद, आणि त्यांना सुद्धा मुक्त केले भजनानं. काय भजन असेल, किती भजन असेल. चला, पुरुषार्थाच्या बाबतीत विचार केला तर आपला पुरुषार्थ किती टक्के? आपण लग्न करून लेकरू होत नाही म्हणून त्याच्यापाशी नारळ बांधायचे, हे तर मान्य करावंच लागेल ना. महापोराला नोकरी लागावं म्हणून त्याच्या पुढे नारळ बांधायचं. आमचं ते फलानं भांडण आमच्यासारखा निकाल लागावं म्हणून त्याच्यापाशी नारळ बांधायचं. हो. आमच्या भाचीला पोरग व्हावं म्हणून त्याच्यापाशी नारळ बांधायचं. आमच्या भाचीच्या पोरीला चांगला नवरा भेटावा म्हणून त्याच्यापाशी नारळ बांधायचं. किती पुरुषार्थ आहे आपल्याकडे. बर ठीक आहे, आपण लग्न करून आपल्याला लेकरू व्हावा ते कोणाला सांगायला होतं आपण? जे स्त्रीच्या फार लांब राहिलाय त्याला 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 त्याला. maharaj ह्या लग्नातच पडला नाही तरी त्याचा पुरुषार्थ किती मोठा आहे सांगू.
एक स्त्री नावाचं राज्य, त्या स्त्री राज्यात पुरुषच नाही आणि तरी लेकरं होतात. इकडं तर नवशे कन्या पुत्र होती, मग का करणे लागे पती. संप्रदायाचा नियम आहे ब्रीद आहे. पण तिकडं जर पाहत गेलं तर स्त्री राज्य पुरुषच नाही, औषधाला पुरुष नाही हो. लेकरं होतात, पण कोणती लेकरं? फक्त पोरी होते. बरं, मुलगी जरी व्हायची असेल तर पती लागेल का नाही? गरज नाही तिथे. त्याची या भुबुकारे ए त्याची या भुबुकारे. इथे बसलेल्या मालकाने भुबुकार केला की पोटात गर्भ, आणि त्या भुबुकारामध्ये गर्भधारणा झाली की दीड महिन्याच्या नंतर एक भुबुकार व्हायचा, आणि तो जर गर्भ पुरुषाचा असेल, यत पातेशी भयस्थिता त्वं भुबुकारेषु यो. गर्भ शिल्लक राहत नव्हता पुरुषाचा. काय पुरुषार्थ असलो, किती पुरुषार्थ, एवढा पुरुषार्थ जगात कोणाकडेच नाही. विश्वामध्ये एक पुरुषार्थी व्यक्ती होऊन गेला, त्याचं नाव आहे अर्जुन. आपल्या वक्षस्थळावर विशालराव खोटे का होत नाही, पण स्तन आहेत पुरुषाला, अर्जुनाला नव्हते. अर्जुनाला खोटे का होत नाही पण नव्हते, आपल्याला आहेत, प्रत्येक पुरुषाला आहेत, ते अर्जुनाला नव्हते. पण तेही अर्जुन मारुतीरायाच्या पुरुषार्थाची बरोबरी करू शकत नव्हते. कारण पंढरीतल्या मालकानं दाखवून दिले की दिशा अर्जुना, तुला आणि मला जर कोणी वाचिला असेल तर ह्याच बाबानं वाचिले. ध्वजस्तंभावरी वानरू मूर्तिमंत शंकरू. मारुतीराय ध्वजावर होते म्हणून आपण वाचलो. त्वं भुवकारेषु प्रसवयं यत्कामिनी नृणानायस्तियां बाल्यास गर्भेषु कन्यकां प्राप्ताय लोकेषु. जाबाली सांगतात, एवढा मोठा पुरुषार्थ त्याच्या बुभुक्काराने स्त्री राज्यातल्या स्त्रिया गर्भवती व्हाव्या आणि गोड अशा प्रकारच्या त्यांना कन्यारत्न प्रसावावं, ही त्याच्या पुरुषार्थातली ताकद. याच्या पलीकडे सांगू तुम्हाला, पपेची माय जर सूर्यवंशी असल, सूर्यवंशी मी आडनावानं म्हणत नाही, म्हणजे उशिरा उठणारी आणि हप्त्याला एकदा नवऱ्याची बनेल धुणारी असली अशा उन्हाळ्यात, तर नवव्या दिवशी नवऱ्याच्या बनेलीला वा होत्यात, सहा पायाच्या म्हशी होत्यात. वाल सहा पाय असतात लखन. म्हणजे मी काय कोणाच्या वाकाडीत नाही, मला वाचवायचा नाद आहे. पपेची माय जर आळशी असल तर नवऱ्याच्या बनेलीला किती पायाच्या म्हशी होत्यात? सहा पायाच्या. म्हणजे आपल्या घामातून वा तयार होत्यात. वा महाराज आकाश मार्गाने प्रसन्नपणाने शौर्याने काम करत असताना ललाटीचा तो स्वेद बुंद आपांपती पडिला, तर एक कामुक मगरीने येते गिळीला. सुभाषितकार सांगतात, श्लोक तर फार गोड आहे. मकर ध्वजाचे प्राप्ती तये प्रसवला. महाराज आवेशात उड्डाण करत असताना कपाळाचा एक घामाचा थेंब पडल्याच्या नंतर मकर ध्वजाचा जन्म होतोय. ही त्याच्या अंगावरच्या घामातली ताकद आहे. पुरुषार्थ किती असेल, एवढा पुरुषार्थी, इतका नामधारक, नालायकाला परमार्थात आणण्याची ताकद आपण बापाला आणू शकत नाही. बाप म्हणला तू होतो कर भजन, मला काय सांगायला पुंगळ्या. भावाला म्हणलं येना तू होतो कर, मला कशाला सांग तू. चुलत्याला सांगितलं काका या ना इकडं, हा चल तू हो तू भजन कर, ते नको सांगू आम्हाला ते कित्ते. चुलता म्हणतो आपल्याला. मेवण्याला म्हणलं बघा ना, हा दहाच हजार शिल्लक नाही, पण ते माळीच्या बाबतीत सांगू नको. बायकोल म्हणा म्हणणं त्या भावाला, बहीण तुम्हाला का तेच दिसले का, साऱ्या maharashtra त दुसरे लोक नाहीत का, मायाच भावाला दिसायला तुम्ही. हा खाऊ द्या ना त्याला, आधीच असालीची पिची काडीवाणी दहा पाच माणसं खाऊ घालतोय भावाला, सुधरण तो. मला सांगायचंय का आपण नाही परमार्थ करत, लोकांना परमार्थात आणू शकत, आपला दर्जा नाही. महाराज हाडं खाणाऱ्याला परमार्थात आणलं. पुरुषार्थ दोन गोष्टीचा सांगितला, घामाचा सांगितला आणि भुबुक्काराचा सांगितला. स्त्रीची सावली अठरा फुटाच्या आत पडू दिली नाही कधीच. अठरा फुटाच्या आत स्त्रीची सावली कधीच जवळ पडू दिली नाही. महाराज अंगठी टाकत असताना आपली सावलीची ताई साहेबाच्या अंगावर पडू नये याची दखल घेणारा पुरुषार्थी मारुतीराय. आणि एवढ्या मोठ्या पुरुषार्थाने परिपूर्ण असणारे मारुतीराय म्हणून माझ्या देहूतले मालक शरण जातात.
शरण शरण हनुमंता,
शब्द लावायचा. जी जी
शरण शरण हनुमंता,
जी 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 जी
शरण शरण हनुमंता, हो हो शरण शरण हनुमंता.
जी.
हो.